नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. ह्या चॅनलवर आपण नेहमी मोत्याच्या वस्तू बनवायचे कशी शिकवतो, पण आज आपण थोडा वेगळा व्हिडिओ केलेला आहे. तर ह्यामध्ये आपण लाईट वेट गोल्डन कानातले किंवा earrings कसे बनवायचे ते शिकणार आहोत. अगदी झटपट होणारे आहेत. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे, तर आपल्याला त्यासाठी असे छोट्या रिंगा, आपण मोत्याचं तोरण ते करताना हे छोट्या रिंगा वापरतो. असे पानं आहेत, हे गोल्डनचे आहेत आणि लाईट वेट आहेत ते. असे वेगवेगळ्या प्रकारची डिझाईनचे पानं, रिंग आहेत. ते त्यापासून आपण कानातले अतिशय सुंदर असे कानातले कसे बनवायचे बघूया. हे कॅप आहे आणि ही छोटीशी रिंग आहे आणि हे कानातले करताना वापरण्यासाठी हे तारा आहेत आणि हे अडकवण्यासाठी हुक आहे. तर हे तुम्हाला मार्केटमध्ये इझिली मिळून जाईल. अगदी लहान मुली पण घालू शकतील असे एकदम लाईट वेट आहेत हे. तर आता हे पानाचं कसं बनवायचं आपण बघूया. सुरुवातीला पान घेतलेलं आहे आपण आणि त्याच्यासाठी आपण ही छोटी रिंग जी आहे ती रिंग घेऊन ही रिंग अशी थोडी हे करायची, आपण उकलायची आणि ह्या इथं वर जे होल आहे पानाच्या वर त्याच्यातून ती घालायची आहे. आणि जे आपण हुक आणले होतं कानातल्याला अडकवण्यासाठी त्याच्यामध्ये घालून हे दोन्ही पॅक करून घ्यायचं आहे. थोडा वेगळा व्हिडिओ केला आहे आज आपण. तर हे असं प्रेस करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सुंदर आणि झटपट होणारे कानातले आहेत आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतात. अगदी लाईट वेट आहेत, कानात घातल्यावर अगदी ओझं पण होणार नाही. तुम्ही हे गिफ्ट म्हणून पण लहान मुलींना किंवा कॉलेजच्या मुली पण घालू शकता, शाळेतल्या मुली पण घालू शकता. आता हे आपण मोठं पान आहे एक, तुम्ही मार्केटमध्ये जे डिझाईनचे तोरण बघता त्याच्यामध्ये हे पानं, फुलं, हत्ती असे वापरलेले असतात. परत हे आता हे रिंगमध्ये दोन्ही घालून ही रिंग अशी पॅक करून घ्यायची आहे. म्हणजे अशा प्रकारे सुंदर असं कानातलं तयार होतं. आजकाल मुली असे मोठे कानातले घालतात, पण अगदी हे लाईट वेट असल्यामुळे आपल्याला ओझं पण होणार नाही, कानाला पण त्रास होणार नाही आणि दिसायला पण छान दिसतो हे. आता ही मोठी तार घ्यायची आहे, त्या तारेमध्ये हे कॅप घालायची, परत हे गोल्डन मोती घालायचं एक. तर ही तार आपण ही जी रिंग आहे ह्या रिंगच्या दोन्ही बाजूला होल असतात, त्या वरच्या बाजूनी त्या होलमधून ही तार काढायची. अशा प्रकारे हे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बनवून घ्यायचं आहे. आता ही तार अडकवलेली आहे, त्याच्यामध्ये हे कानातल्याचं वरचं हुक जे आहे ते अडकवायचं आहे याच्यामध्ये. आणि हे दोन्ही तार, वरची जी तार आहे ती खालच्या बाजूनी पॅक करून घ्यायची अशी, म्हणजे ते वरचं हुक निघणार नाही आहे.
अशा प्रकारे हे पॅक करून घेतल्यामुळं हे असं हे रिंग घालून हे कानातलं तयार केलेलं आहे आपण. तर हे हत्ती आहे, हत्ती पण आपण तोरणामध्ये वापरलेले असतात. त्या हत्तीला पण तसंच करायचं आहे. हे मोठी तार घ्यायची आणि खाली कॅप घालायचं आहे, परत एक मोती घालायचा. आता हे जो हत्ती आहे त्या खालून अशी तार वरच्या बाजूने काढायची अशा प्रकारे, आणि परत हे वरचं जे कानातलं अडकवायचं जे हुक आहे ते घेऊन परत ही वरची जी मोठी वायर होती, तार होती, ती आपण खालच्या बाजूने असं पॅक करून घेऊया, म्हणजे ते निघणार नाही आहे. अशा प्रकारे बरोबर पॅक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे एक प्रकारचं कानातलं तयार झालेलं आहे. मी सुरुवातीला असे तोरणं करायचे, त्यामुळे माझ्याकडे तोरणाचं सामान आहे. तर मला अशी एक आयडिया सुचली की आपण ह्याचं काहीतरी उपयोग करावं, की आता मी तोरण करत नाही आहे कारण आता मी मोत्याच्या वस्तू बनवते नुसते. तर हे राहिलेल्या वस्तूमधून मी असे कानातले बनवलेले आहेत आणि सगळ्यांना खूप आवडले हे. आणि आपण हे मुलींना वाढदिवसाला गिफ्ट म्हणून पण देऊ शकता. मार्केटमध्ये जर तुम्हाला हवं असेल तर हे मार्केटमध्ये मिळतं, असं गोल्डनचं आहे हे. अशा प्रकारे असे. आता हे एक मोठं पान होतं, हे छोटं पान आहे, हे पण मिळतं. आता हे सगळे माझ्याकडे वस्तू होते म्हणून मी बनवले. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मार्केटमधून घेऊन येऊ शकता आणि हे असे कानातले बनवून तुम्ही गिफ्ट करू शकता. असे सुंदर असे कानातले आपण बनवलेले आहेत, अगदी लाईट वेट आहेत हे. तर तुम्हाला हा थोडा वेगळा आहे व्हिडिओ, मोत्याचं इथं काही वापरलेलं नाही आपण. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला आता पुढचा व्हिडिओ आपण मोत्याचाच बनवणार आहोत, तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.